भोंगेवाल्यांचे विमान जमिनीवर आले. हिंदू नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. काही वर्षांपासून भोंगेवाल्यांनी शिवाजी पार्कवर गुढीपाडवा मेळावा दसरा मेळाव्याला चॅलेंज म्हणून चालू केले. मराठी हिंदू लोकांसाठी असे उपक्रम महत्त्वाचे असतात. त्यातून नुसतेच राजकारण शिजले तर लोक गर्दी करतात, पण मते देत नाहीत. भोंगेवाल्यांना हे चांगलेच माहीत आहे. त्यामुळे त्यांनी ताकही फुंकून पिण्याचे काम केले. राष्ट्र महाराष्ट्रात नवीनच ट्रेंड सेट झाला आहे. उद्धव ठाकरे व संजय राऊत यांच्यावर बोलल्याशिवाय हल्ली पत्रकारसुद्धा दखल घेत नाहीत. राज्य सरकारमधील काही मंडळी एकत्र येऊ, काहीतरी करू म्हणून टुमके मागे लावत होते. तेव्हा गृहमंत्री शहा यांना फोन करून भेट मागितली होती. भेट दुसऱ्या दिवशी होणार होती, हे आदल्या दिवशीच जाऊन बसले. भेट तुम्ही मागितली, मग दिल्लीला बारा तास थांबण्याचे प्रयोजन काय? पत्रकारांनी भलताच अर्थ काढला. फोडाफोडी करून कोणत्याही पक्षाचे अध्यक्ष होणार नाही, कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही, दुसऱ्याच्या चिन्हावर उमेदवार देणार नाही, विधान परिषद राज्यसभा घेणार नाही, याचाच अर्थ निवडणूक लढविणार नाही. हे फार पूर्वीच त्यांनी ठरवले होते. त्यावेळीच लोकसभा आपले क्षेत्र नाही म्हणून लढविणार नाही असा त्यांनी पण ठेवला होता. समोरच्या मंडळींना पाठिंबा दिला म्हणून गुदगुल्या होऊ लागल्या आहेत. परंतु त्याचे बहुतेक नेते कार्यकर्ते याच मंडळींनी फोडले आहेत. अशावेळी त्यांचे मतदार कार्यकर्ते समोरच्यांचे काम करणार आहेत काय? पंतप्रधान व गृहमंत्री यांचा रंगाबिल्ला म्हणून उल्लेख केल्यावर सुद्धा त्यांचा पाठिंबा हवा आहे काय? हल्ली राजकारण्यांचे एवढे डबके साचले आहे की मित्र कोण शत्रू कोण तेच कळत नाही. राजकारण्यांनी E D, I T, C B I यांना राजकीय गटारगंगेत ओढून प्रवाह अडवून धरला आहे. त्यामुळे राजकीय गटार तुंबले आहे. भोंगेवाल्यांनी ठासून सांगितले, ज्या घरात त्यांचा जन्म झाला त्याच घरात शिवसेनेचा जन्म झाला, पण निवडणूक आयोग व विधानसभा अध्यक्षांना मान्य नाही. त्यांचा त्यांच्याच भाषेत सांगायचे, रंगाबिल्लाच्या पुढे या देशात कोणीच नाही. न्यायालयातच काहीतरी तोडगा लागू शकतो. पंतप्रधानांना तरुणांसाठी काहीतरी करण्याचे आवाहन केले. पंतप्रधान फक्त मन की बात करतात, त्यांना जन की बात कळत नाही. कायम निवडणूक प्रचारात व्यस्त असतात, तरीही त्यांना भोंगेवाल्यांची मदत हवी आहे. उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्या नावामध्ये ती जरब आहे, आपोआप बातमी होऊ शकते. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावं. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.